एक अत्यंत चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने एकत्रित जमलेलो आहोत. किसान नागरी सहकारी पतसंस्थेचा हा रौप्य महोत्सवी वर्ष या पतसंस्थेच्या संचालक आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून अत्यंत उत्साहाने साजरा केला जातोय. एखाद्या पतसंस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होणे हे तसं काही सोपं नाही आणि विशेष करून ती संस्था ही आर्थिक संस्था असेल, ग्रामीण भागामध्ये काम करणारी आर्थिक पतसंस्था असेल, अशा पतसंस्थांना पंचवीस वर्ष पूर्ण होणे हे त्याहून अधिक खरं तर कठीण आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षांपासून माझी आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे देशात, महाराष्ट्रात, आपल्या सांगली जिल्ह्यातली सहकारी बँका असतील, खाजगी बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जाळं असेल आणि पतसंस्थेच्या रूपाने गेल्या काही वर्षात मोठं पतसंस्थेच्या माध्यमातून निर्माण झालेलं एक जी काही स्पर्धा असेल, अशा सर्व आर्थिक संस्थांच्या जाळ्यांमध्ये आपली पतसंस्था ही पंचवीस वर्ष चालवणं, टिकवणं आणि त्याचा रौप्य महोत्सवी वर्ष गाठणं हे एवढं सोपं नाही. माझ्या आधीच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं, अनेक जण आम्ही कोण पतसंस्था चालवतं, कोण बँक चालवतं. आदरणीय अण्णांनी सुद्धा मला सहज सांगितलं की तेही पतसंस्था चालवत आहेत. या ठिकाणी सत्यविजय बँक कुंडलमध्ये चालू आहे, आम्ही भारतीय सहकारी बँक चालवतो. आणि गेल्या काही वर्षांपासून आरबीआयच्या माध्यमातून सहकार क्षेत्राकडे आणि खास करून महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात काम करत असणाऱ्या सहकारी क्षेत्राच्या मध्ये काम करणाऱ्या आर्थिक संस्थांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार वेगळा राहिलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खरं पाहिली तर आज एक लाख कोटीहून अधिक ही उलाढाल ही सहकार क्षेत्रातल्या आर्थिक संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रात ही केली जाते. मी काही काळ आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एकोणीसशे दोन हजार नऊ एकोणीसच्या नंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये जे काही मला राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यात अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सहकार हे खातं मला मिळालं आणि म्हणून सहकार खातं हे चालवत असताना सहकाराच्या अनेक अडचणी पाहत असताना मला लक्षात आलं की आर्थिक पतसंस्था ज्या आहेत या पत पतसंस्थांना ज्या उत्तम चालणाऱ्या पतसंस्था आहेत त्यांना अधिक ताकद आणि बळ देण्याची आवश्यकता आहे. खरं पाहिलं तर ग्रामीण भागातला आपला सर्वसामान्य गोरगरीब माणूस जो आहे, तसं माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की नागरी बँका असो, खाजगी बँका असो, तिथे जेव्हा तो चटकन त्याला कर्ज हवं असेल तर कर्ज मागायला जेव्हा जातो तेव्हा कागदपत्र पूर्तता करावी लागते.
मग ती कागदपत्र पूर्तता केल्यानंतर मग त्या ठिकाणी ठेवी असतील, तारण असेल, तारणाची कागदपत्र असतील, कोणतं जामीनदार असेल, या सगळी पूर्तता केल्यानंतर मग कुठेतरी त्या शाखेतनं हेड ऑफिस हेड ऑफिस मधनं ती कर्ज मंजुरी, या सगळ्या गोष्टींमध्ये जे कालावधी जातो त्या कालावधीमध्ये सर्वसामान्य गोरगरीब माणसाला जे चटकन कर्ज छोट्या रकमेचं हवं असतं ते त्या योग्य कालावधीत त्याला मिळालं नाही तर त्या कर्जाचा काही फायदा होत नाही. आणि म्हणून कुठं पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपयाची जी कर्ज आहे ती खरं कर्ज ही चटकन आपल्या विश्वासातल्या संस्थेकडनं मिळावी आणि मग त्या ठिकाणी त्या माणसांकडून त्याची कर्जफेड असेल, इतर काही गोष्टी असतील, या माध्यमातून त्याला कुठेतरी आर्थिक सहाय्य मिळावं या हेतूने माणसं ही पतसंस्थेची पायरी चढत असतात. आज खरं अनिल भाऊंचं मला कौतुक करायचं आहे, कारण त्यांनी त्यांचं सुरुवातीचं प्रास्ताविक भाषण मी ऐकू शकलो नाही, मी तुमची मनापासून दिलगीर व्यक्त करतो. परंतु जे काही मी ऐकलंय की एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना स्वतःला वीस का चाळीस हजाराची आर्थिक मदत हवी होती आणि त्यांना सुद्धा त्या काळामध्ये म्हणजे खूप त्रास सोसावा लागला, अनेक ठिकाणी जावं लागलं, अनेक संस्थांच्या पायरी चढावी लागली आणि त्यांना मदत झाली नाही. म्हणून त्यांनी आणि स्वर्गीय या ठिकाणी कस्तुरे यांनी ही पतसंस्था मोठ्या जिद्दीने सुरू केली. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही छोट्या खानीच असते आणि म्हणून तुमचा हा किस्सा ऐकल्यानंतर मला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांची सुद्धा आठवण होते, कारण ज्यावेळी चौसष्टला त्यांनी भारतीय विद्यापीठाची स्थापना एका पुण्याच्या बोळात केली दहा बाय दहाच्या खोलीमध्ये, तदनंतर एकाहत्तर साली जेव्हा त्यांना सुद्धा असं वाटलं की आता हळूहळू हे शिक्षणाचा विस्तार आपण करायला पाहिजे, तर त्यावेळी सुद्धा पुण्यात त्यांनी काही आर्थिक बँकांकडे जाण्याचं काम केलं होतं, त्यांनी सुद्धा काही कर्ज मागण्याची भूमिका घेतली होती. जेव्हा त्यांना कुणी उभं केलं नव्हतं, कारण हे ग्रामीण भागातले बहुजन समाजातले, अशा परिस्थितीत त्या ठिकाणी साहेबांनी सुद्धा जिद्दीने भारतीय सहकारी बँकेची स्थापना केली. आज लोकांच्या आशीर्वादाने आमची जवळजवळ बावीसशे तेवीसशे कोटीची उलाढाल चालू आहे. परंतु या पतसंस्थेचं मला एक कौतुक आहे की मी पाहत होतो जे काही तुमचा आर्थिक वार्षिक अहवाल आहे त्यामध्ये माझ्या माहितीने तेरा टक्के डिव्हिडंड हा या ठिकाणी सभासदांना पतसंस्थेच्या माध्यमातून दिला जातो. जवळजवळ तेहतीस कोटीच्या ठेवी आहेत, तेवीस कोटीचं कर्ज वाटप आहे. थोडंसं कर्ज वाटप मला जास्त वाटतं, परंतु मला खात्री आहे की ज्या शिस्तीने अनिल भवन त्यांचे सर्व संचालक आणि अधिकारी पतसंस्था चालवत आहेत त्यात मला वाटतं कुठेही त्या अडचण येणार नाही. सातत्याने ऑडिटचा अवर्ग मिळाला, एनपीए त्यांनी आटोक्यात ठेवलेला आहे. या सगळ्या गोष्टी एक असं चित्र दाखवतं की ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्तम चालू आहे आणि उत्तम या ठिकाणी चालत राहील, हा या ठिकाणी विश्वास आपल्या सगळ्यांना व्यक्त करावा असं वाटतं. मी खरं सांगायचं म्हणलं तर अनु अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. आपल्या या तालुक्यामध्ये कडेगाव आणि पलूस तालुका मतदारसंघामध्ये पलूस तालुका हा नेहमीच एक सदन तालुका, औद्योगिक क्षेत्रामध्ये किर्लोस्करांच्या माध्यमातून असेल, पलूस एमआयडीसीच्या माध्यमातून असेल, हा एक सदन तालुका राहिलेला आहे. आज क्रांती उद्योग समूह असतील आणि हळूहळू काही शिक्षण संस्था असतील, आदरणीय आपली कृष्णा मागासवर्गीय सुतगिरणी स्वर्गीय कदम साहेबांनी उभी केली, त्या सर्व सहकार संस्थांच्या जाळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक मोठा कामगार वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल आणि या ठिकाणी उत्तम शेतीच्या माध्यमातून शेतीच्या बळावर आणि जीवावर काम करणारी आज एक आमचे शेतकरी बांधव असतील. म्हणून या तालुक्यामध्ये आर्थिक उलाढाल गेल्या काही वर्षांपासून अत्यंत चांगल्या पद्धतीने ही वाढलेली. पलूस तालुका माझ्या माहितीने आज सांगली जिल्ह्यातला खरं तर एक अत्यंत आर्थिक उलाढालीमध्ये सर्वात अग्रेसर असणारा तालुका असेल असं म्हणलं तर चुकीचं ठरणार. आणि अशा तालुक्यामध्ये आर्थिक व्यवस्था सुविधा या पतसंस्थांच्या माध्यमातून देणं अत्यंत चांगलं आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आता ग्राहक मिळावा म्हणून प्रत्येक पतसंस्था बँक वेगवेगळ्या स्कीम्स काढतो, वेगवेगळ्या अत्याधुनिक सुविधा देतं. या ठिकाणी संगणीकरणाच्या माध्यमातून आज तत्पर सेवा, पटकन सेवा ही कशी उपलब्ध होईल याच्याकडे सुद्धा आज लोकांचं बारीक लक्ष असतं. आज सध्या हा मोबाईलचा जमाना आहे. गेल्या कोरोनाच्या नंतर आपण सगळे पाहतो की शहरांमध्ये पेटीएम असेल, ई कॅशच्या माध्यमातून पेमेंट असतील, म्हणजे आता कुठल्या त्या दुकानात गेला आणि त्यांच्याकडे त्या दुकानदाराकडे मशीन असेल, मोबाईल नुसतं दाखवलं तरी पेमेंट त्या ठिकाणी त्या चटकन होऊन जातं. आणि म्हणून या सगळ्या काळामध्ये आपल्या पतसंस्थेचं आधुनिकरण हे किती चांगलं आहे याच्याकडे सुद्धा येणारा काळ हा ग्रामीण भागातला आमचा हा शेतकरी आणि तरुण पिढीचा वर्ग लक्ष ठेवणार आहे. मला खात्री या येणाऱ्या काळामध्ये जे काही काळाच्या गरजा आहेत या गरजेनुसार या पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत चांगलं काम होईल, यात मला विश्वास व्यक्त करावा असं वाटतं. आज खरं सांगायचं म्हणलं तर कालच आपल्या लोकप्रिय खासदार विशाल रावांचा वाढदिवस त्यांनी म्हणजे वाढदिवस होता ते साजरा करू शकला नाही, कारण त्यांच्या घरात एक दोन वर्षापूर्वी दुःखद घटना घडलेली होती म्हणून त्यांनी सांगितलं होतं मी वाढदिवस साजरा करणार. आज मला आपल्या सर्व पलूसच्या तालुक्यातल्या आणि कुंडलच्या जनतेला आभार मानायचे, कारण खऱ्या अर्थाने नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एका तरुण तडफदार खासदाराला निवडून दिला आणि गेल्या लोकसभेच्या आपण अधिवेशनात पाहिलं की जिल्ह्याचे प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. मला असं वाटतं अण्णा पलूस तालुक्याच्या हितासाठी, पलूस तालुक्यातले सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा विचार एक आहे. पक्ष जरी वेगळे असले तर आपला विचार काय, हा पुरोगामी विचार आहे. हाच विचार स्वर्गीय जी डी बापूंनी ठेवला, हाच स्वर्गीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी ठेवला, हाच विचार या जिल्ह्यातून महाराष्ट्रात मध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांनी ठेवला. या पुरोगामी विचारानेच खरं तर आपण सर्वांनी एक दिलाने एक विचाराने काम करूयात. आदरणीय किरण तात्या महेंद्र आप्पांचं भाषण आम्ही नेहमीच बारकाईने ऐकत असतो आणि खरं अण्णा मला खरं खोलात जायचंय, आणि कारण ही दोघं अत्यंत चांगले यांचे संबंध आहेत, मैत्री आहे, सगळ्या आपल्या दोन्ही कुटुंबांचे संबंध नेहमी चांगले राहिलेत. परंतु मला असं वाटतं की एक खेळीमेळीचं वातावरण खरंच राहिलं पाहिजे. निवडणुका येतात जातात, निवडणुकीच्या कार्य काळामध्ये काही गोष्टी होत असतात, परंतु मोठ्या मनाने आपण त्या ठिकाणी त्यातनं पुढे जाऊन या ठिकाणी आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं हित जोपासण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकली तर निश्चितपणे तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक चांगला या ठिकाणी संदेश जाईल आणि एक दिलाने एक विचाराने कार्यकर्ते सुद्धा काम करतील. आणि म्हणून आज या ठिकाणी अनिल भाऊ, तुम्ही सगळ्या तालुक्यातल्या नेत्यांना, सर्व पक्षातील नेत्यांना बोलवलं, खरंच मला तुमचं कौतुक, कारण या ठिकाणी आज तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करताय. संस्था चालवत असताना कुणी कुठली जात धर्म बघायचा नाही, कुठला पक्ष बघायचा नाही. आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी हे संस्कार आमच्यावर या ठिकाणी या ठिकाणी घालवले आणि म्हणून आमच्याही कुठल्याही संस्था असतील या ठिकाणी सहकारातल्या शिक्षण संस्था, इतर संस्था यामध्ये काम करत असताना आम्ही पक्ष आणि जात धर्म बघितला नाही, पुढेही बघणार नाही, येईल त्याला मदत करण्याची भूमिका राहील, या दृष्टीने आम्ही काम करू. आज पुन्हा एकदा अनिलजी, अनिल भाऊ, तुमच्या आणि तुमच्या सर्व संचालकांच्या मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो. ही पतसंस्था आज या ठिकाणी आपण सर्वजण रौप्य महोत्सव या ठिकाणी महोत्सव आपण साजरा करतोय, त्याचं पन्नासावं वर्ष सुद्धा अशाच ताकदीने या ठिकाणी आपण जोमाने, त्यावेळेस तीन शाखाच्या आणखी दहा पंधरा शाखा होतील, वीस शाखा होतील, या ठिकाणी याचा आर्थिक उलाढाल वाढेल, कर्ज या ठिकाणी देण्याची क्षमता वाढेल, सभासद वाढतील, ठेवीदार वाढतील, अशी परमेश्वराला या ठिकाणी आजच्या प्रसंगाच्या निमित्ताने मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो. कार्यक्रमाला येण्यास या ठिकाणी मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची, संयोजकांची, संचालक मंडळाची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.